लेकी बाई हो, आज का शेंगदाण्याचं पिठलं बनायचं आपल्याला, बनवून दाखवते मी कसं करायचं ते. जिरे घालायचे, लसूण घालायची, हळद घालायची, लाल मिरची घालायची, कोथिंबीर घालायची, कढीपत्ता घालायचा. एवढं घालून बघा कशी भाजी जोरात होती. शेंगदाणे भाजून घेते कढई ठुतेवर. आता शेंगदाणे टाकले, असे चांगले लाल जरच भाजायचे, मग चवीला भारी येतं पिठलं. लाल जर शेंगदाणे भाजले का मग तेल उतरले वणी होतं, तवून घेतो तेलाचा. आता शेंगदाणे लाल जरच भाजलेत, आता उतरून घ्यायचे खाली. आता पिलेटीत टाकले. पाऊस आलेला आहे, लय चिखल झालाय तिथं. मी मिस करत शेंगदाण्याचा कूट करून घेते एवढा बारीक पाणी घालून, आणि त्याच्यात जिरे लसूण टाकीते. आता बिंगून घेते एवढं. लेकी बाई हो, मौरी आणि मीठ राहिलं होतं इसरून माझ्याकडून, ते आणले मी आता काढून घरातून. शी ठेवते ना
म्हण आणि मग ठेव.
बर मनन ठेवू
म्हण आणि ठेव, कडे ठेवते असं.
कढई ठेवते आता चुलीवर तापायला. आता कढई ठेवली, आता पळीभर तेल टाकले, जिरे टाकले, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकीते, थोडी कोथिंबीर टाकीते. आता हळद मिरची टाकीते. आता बे शेंगदाण्याचं वाटलेलं टाकीते कूट.
तर चवीप्रमाणे थोडं मीठ टाकीते. आता मीठ झाली. लेकी बाई हो, हवा का अशी उकळी येऊन द्यायची शेंगदाण्याच्या पिठल्याला, मग भारी होतं लय. मग इताळ्यावानी लय वाढवून ठेवलं तर आता इताळ्यावानी होई. आता खाली उतरून घ्यायचं. आता उतरायचं खाली, इताळ्यावानी होतं. कडे उतरायची आता, उकळी आली. लेकी बाळी हो, आपण शेंगदाण्याचं पिठलं बनवलंय आणि चपात्या माझ्या पद्धतीने जुन्या. तुम्हाला कसं आवडतं ते परत मला कमेंटमध्ये सांगा. भारी चांगलं लागत, भारी लागत. तळून घेतो मग. लय आटून दिलं तर मग बेसन खराब होतं.